नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचालित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, अहिल्यानगर, सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारद्वारा नियुक्त. वैशिष्ट्ये: एक. दिव्यांगांसाठी अनुकूल इमारत. दोन. तंत्राद्वारे उपचार व मार्गदर्शन. तीन. वैद्यकीय सेवेसाठी डॉक्टर विखे पाटील मेमोरियल हॉस्पिटल सोबत संलग्न. चार. जागतिक दर्जाचे दिव्यांग अवयव निर्मिती दिव्यांग विभाग. पाच. आधार व सेतू केंद्र. सहा. दिव्यांग योजनेसाठी ऑनलाईन नोंदणीची सोय. सात. कृत्रिम अवयवांसाठी कमीत कमी प्रतीक्षा कालावधी. आठ. बँक लोन, कौशल्य विकास यासाठी मार्गदर्शन. नऊ. दिव्यांग खेळाडूंसाठी स्पेशल ऑलिम्पिक्स भारत महाराष्ट्र अहिल्यानगर अंतर्गत प्रशिक्षण मार्गदर्शन. तज्ज्ञाच्या भेटीचे दिवस. तज्ज्ञ भौतिकोपचार दिवस दररोज सोमवार ते शुक्रवार, वेळ नऊ ते चार. तज्ज्ञ कृत्रिम अवयव दिवस दररोज सोमवार ते शुक्रवार, वेळ नऊ ते चार. तज्ज्ञ श्रवण तपासणी तज्ज्ञ दिवस दररोज सोमवार ते शुक्रवार, वेळ नऊ ते चार. तज्ज्ञ वाचा उपचार दिवस गुरुवार व शुक्रवार, वेळ दोन ते पाच. तज्ज्ञ मानसोपचार दिवस गुरुवार व शनिवार, वेळ नऊ ते एक, दोन ते पाच. तज्ज्ञ बालरोगतज्ञ, अस्थिरोगतज्ञ, नेत्ररोगतज्ञ दिवस दररोज, वेळ नऊ ते चार. योजना, कागदपत्रे व लाभ. योजना ए डी प सी प डा. कागदपत्र: वैश्विक कार्ड, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला. लाभ: तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, श्रवणयंत्र, अंधकाठी, अंध मोबाईल वॉकर, कुबड्या, कॅलिपर, कृत्रिम अवयव. योजना महात्मा गांधी जनआरोग्य योजना. कागदपत्र: आधार कार्ड, रेशन कार्ड, तज्ज्ञाचे निर्देशपत्र. लाभ: कृत्रिम अवयव, कॅलिपर, सुधारात्मक शस्त्रक्रिया. योजना निरामय योजना. योजनेचे लाभार्थी: सेलेब्रल पाल्सी, ऑटिझम, मतिमंद, एकाधिक दिव्यांगता. कागदपत्र: वैश्विक ओळखपत्र यू डी आय डी, दिव्यांगांचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, आई किंवा वडील, उत्पन्नाचा दाखला, तहसील, बँक पासबुक, जॉईंट खाते दिव्यांगांसोबत आई किंवा वडील, रेशन कार्ड, दिव्यांगाचे फोटो, पासपोर्ट, जन्मदाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट. लाभ: एक लाख रुपयापर्यंत विमा कवच.
संपर्क डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशन संचालित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, वडगाव गुप्ता, अहिल्यानगर. Mobile number nine five two nine five one eight eight four zero, नऊ पाच दोन नऊ पाच एक आठ आठ चार शून्य. Website W W W dot D D R C Nagar dot in. Office number zero two four one two seven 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 two, शून्य दोन चार एक दोन सात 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 दोन. Email I D D D R C Nagar at the rate Gmail dot com. Sugamya Bharat Abhiyan. धन्यवाद.